आई वडिलांच्या स्वप्नपूर्तीसाठी महाविद्यालयामध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलींना रोड रोमिओ त्रास देतात. देशभरातील घटना पाहून त्यांचे आई वडील मुलींना शाळा शिकवण्यापेक्षा तिचा अल्पवयातच विवाह लावून देण्याचा विचार करतात. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर पोलिसांमधील दामिनींनी एका वर्षात पाचशे चौऱ्याऐंशी रोड रोमिओवर कारवाई केली आहे. दुसरीकडे सोलापुरातील एकशे ब्याण्णव महाविद्यालयांना भेटी देऊन तेथील मुलींना स्वरक्षणाचे धडे देखील दिले आहेत. शाळा महाविद्यालयीन मुलींमधील असुरक्षिततेची भावना दूर करून त्यांचे धाडस वाढविण्यात दामिनीचे मोठे योगदान आहे. सोलापूर शहरात विभाग एक व विभाग दोन अशी दोन दामिनी पथके आहेत. त्या अंतर्गत बारा महिला अंमलदार कार्यरत असून चार चाकीतून त्यांच्या त्यांच्या हद्दीत पथकांची नियमित गस्त असते. शाळा, कॉलेज, बाजारपेठा, बस स्थानक, रेल्वे स्टेशन, खासगी कॉम्प्लेक्स, शहरातील बगीचा अशा ठिकाणी दामिनी पथकाची गस्त सुरू आहे. महिला, तरुणी, शाळा महाविद्यालयातील मुलींमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यावर त्यांचा भर आहे. महिलांविषयक कायदे, लैंगिक छळ, रोड रोमिओंकडून त्रास, रॅगिंग रॅगिंग अशा विविध कायद्यांवर माहिती देऊन त्यांना स्वरक्षणाचे धडे देखील दामिनींकडून दिले जात आहेत. सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत शहर पोलीस दलातील दामिनी शहरातील शाळा, महाविद्यालयांसह बाजारपेठांमध्ये महिलांची गर्दी असते अशा ठिकाणी गस्त घालतात. कोणत्याही महिला मुलींना कोणी त्रास देत असल्यास त्यांनी डायल एकशे बारा वर संपर्क साधल्यास अवघ्या पाच ते सात मिनिटात दामिनी त्या ठिकाणी पोहोचतात. गर्दीच्या ठिकाणी मुली महिलांची छेड काढण्याचे प्रकार सोलापूर शहरात घडलेले नाहीत. त्यामुळे रोड रोमियोंच्या त्रासाला कंटाळून पालकांनी मुलींचे शिक्षण थांबविले. असा प्रकार दोन तीन वर्षात समोर आलेला नाही. पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त अजित बोराडे, विजय कबाडे, डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक धनंजय शिंगाडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक स्वाती अळ्ळे, उपनिरीक्षक करुणा चौगुले यांच्या नेतृत्वात दामिनी पथकांचे काम उत्तमपणे सुरू आहे.